सर्वजण उन्हाने हैराण झालेले आहेत. उन्हाच्या झळा मार्चपासूनच नागरिकांना बसायला सुरुवात झाल्या आहेत. तर त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यामध्ये डॉक्टर शल्यचिकित्सक रामदास मराड यांच्या सूचनानुसार पालघर जिल्ह्यामध्ये उष्माघाताचे जे पेशंट असतात ते दवाखान्यात येत असतात, त्यासाठी त्यांच्यासाठी उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. एकूण पालघर जिल्ह्यामध्ये 12 उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. मार्चपासून उन्हाच्या झळा सर्वांना बसत आहेत. उन्हाच्या झळांनी सर्वजण हैराण झालेले आहेत. तसेच बघायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. या कक्षामध्ये उष्माघाताचे रुग्ण दाखल करून त्यांच्यावर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. पालघर जिल्ह्यात एकूण 12 उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आले असून यामध्ये कासा, जव्हार आणि डहाणू या 3 उपजिल्हा रुग्णालय, तर उर्वरित हे 9 आहेत ते मोखाडा, वाडा, विक्रमगड, मनोर, पालघर, बोईसर, वानगाव, तलासरी, विरार येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये स्थापन करण्यात आले आहेत. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच सुरू करण्यात आलेल्या उष्माघात कक्षामध्ये दररोज उपजिल्हा रुग्णालयामध्ये तसेच ग्रामीण रुग्णालयामध्ये किमान 4 ते 10 रुग्ण दाखल होतात. मात्र यामध्ये एकही रुग्ण गंभीर रुग्ण नसल्याची माहिती पालघर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रामदास मराड यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. कडाक्याच्या उन्हामध्ये काम केल्याने किंवा शरीरात उष्माघात निर्माण झाल्याने हा गंभीर आजार निर्माण होतो. त्यासाठीच पालघर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आपण मनोर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा आलेलो आहेत. ह्या ठिकाणी सुद्धा उष्माघाताचा कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. तसेच ह्या उष्माघातामध्ये जे रुग्ण येतील त्यांच्यासाठी ज्या सोयी सुविधा पाहिजेत त्या सोयी सुविधा पूर्ण आहेत असं आम्हाला येथील डॉक्टरांनी सांगितलं. Hello sir.
हो.
हां सर, मी श्वेता बोलते.
हॅलो. हो.
तुमचं नाव काय आहे सर प्रथम?
डॉक्टर प्रशांत राजगुरू.
ओके, मोनरमधलं तुमचं आहे का मनोर ग्रामीण रुग्णालय?
हो, वैद्यकीय अधीक्षक.
ओके.
वैद्यकीय अधीक्षक म्हणून मनोरमध्ये.
हां सर, मला एक असंच क्वेश्चन विचारायचं आहे का सध्या आपण बघतो का मार्चपासून ऊन भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे, तर त्याच्यामुळे जे डॉक्टर मराठ सर आहेत त्यांनी सांगितलेलं आहे का पालघर जिल्ह्यामध्ये उष्माघाताचे जे कक्ष उभारण्यात आहेत.
हो हो हो.
तर मी आता ग्रामीण रुग्णालयामध्ये आलेली आहे, तर तुम्ही आपल्या पालघर मोनरमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी उष्माघाताची स्थापना केलेली आहे का?
हो, माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या आदेशानुसार आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उष्माघात कक्ष स्थापन केलेला आहे.
बेसिकली उष्माघात कक्षामध्ये काही सुविधा असतील एखादा रुग्ण आला तर?
बेसिकली बघितलं तर उष्माघात हा उष्णतेमुळे आणि शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळे होतं. बहुतेक उन्हामध्ये काम करणारे मजूर असतात आपल्या ग्रामीण आदिवासी भागांमध्ये, तर ह्याच्यामध्ये हे होण्याचे प्रमाण जास्त दिसून येतं.
हां.
तर त्या संदर्भामध्ये मग पेशंट जर आपल्या उष्माघात कक्षामध्ये जर आला तर आपण त्याला त्वरित त्याच्या शरीराची जी इलेक्ट्रोलाइट बॅलन्स आहे तो मेंटेन करण्यासाठी त्याला जे IV fluids वगैरे लावले जातात.
हां. हां हां हां.
त्यानंतर जर पेशंट अनकॉन्शियस असेल तर त्याला ऑक्सिजन वगैरे दिला जातो आणि बाकीचे जे त्याचे प्रोटोकॉल्सनुसार मेडिसिन्स वगैरे आहेत तर ते सर्व आपण उष्माघात कक्षामध्ये अवेलेबल ठेवलेले असतात आणि 24 आवर्स आपला स्टाफ अवेलेबल असतो, डॉक्टर्स आणि नर्सेस त्या रिलेटेड.
सर, उष्माघात बघायला गेलं तर खूप मोठं घात सारखं आहे, तर मग उष्माघाताबद्दल तुम्ही काय बोलणार?
बेसिकली उष्माघात हा जो विषय आहे तर हा तसा वास्ट आहे, परंतु उष्माघात जो आहे तो आपल्या ग्रामीण भागामध्ये जी मजूर वगैरे आहेत आदिवासी ग्रामीण भागामध्ये, तर ही काही काळजी कदाचित न घेता म्हणा किंवा पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये कमी असल्यामुळे त्यांना उष्माघात होण्याचं प्रमाण दिसून येतं.
हां. हां. हां हां. हां. हां हां.
तर त्यासाठी बेसिकली काळजी घेणं महत्वाचं असतं की जेणेकरून दुपारच्या वेळेला उन्हाच्या ज्यावेळेस उन्हाचा तडाखा जास्त असतो तर त्यावेळेस बाहेर शक्यतो उन्हामध्ये कष्टाचं काम करू नये, पाणी भरपूर प्यावं, डोक्यावरती रुमाल, टोपी, उपरणं अशा पद्धतीचं वापरून जेणेकरून आपल्याला त्या उन्हापासून त्या ज्या उष्माघात होतो तर तो आपल्याला टाळता येईल.
हां हां. Okay okay, thank you so much sir, तुम्ही माहिती दिल्याबद्दल नागरिकांसाठी. ठीक आहे, चालेल, ओके. तसेच आम्ही आत्ताच मनोरचे वैद्यकीय डॉक्टर राजगुरू सर आहेत, त्यांच्याशी आम्ही बातचीत केली असता त्यांनी आम्हाला उष्माघाताच्या कक्षाबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्या कक्षामध्ये काय काय सुविधा असतात हे सुद्धा सांगितलेलं आहे. आमच्याकडून एकच आव्हान करण्यात येत आहे की उन्हाच्या झळा सध्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. आपण एखाद्या ठिकाणी बाहेर जाऊ तेव्हा आपल्यासोबत पाण्याची बॉटल घेऊन जा आणि डोक्यावरती थंड पाण्याचा पाणी हे करून रुमाल डोक्यावर ठेवा आणि काही जास्त झाले तर आपल्या इथल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कक्ष स्थापन केलेले आहेत, त्या रुग्णाला दवाखान्यामध्ये लगेच तात्काळ आणा आणि उपचार करून घ्या. प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घ्या, कारण उन्हाचे प्रमाण हे जास्त वाढलेले आहे. आपल्या शरीरामध्ये पाणी कमी पडले की आपल्याला हा त्रास जाणवतो, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Manor.